आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेती उपकरणांशी संबंधित वस्तू आणि सेवा करामधल्या सुधारणांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या 109 शिक्षकांना गुणगौरव पुरस्कार. हैदराबाद गॅझेटियरबाबतच्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता वाढत असून युती सरकारमधल्या मंत्र्यांनी एकवाक्यता ठेवावी अशी CONGRESSची मागणी. केंद्र सरकार पुरस्कृत सर्व योजनांचं लेखापरीक्षण येत्या 1 नोव्हेंबरपासून एकाच यंत्रणेमार्फत होणार. जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत अंतिम पंघलला कांस्यपदक आणि चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu पराभूत. कृषी वापरासाठीच्या उपकरणांशी संबंधित वस्तू आणि सेवा करामधल्या सुधारणांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलं आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठा फरक पडेल असं ते म्हणाले. शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या यंत्रांवरचा कर 12 ते 18 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर आणण्यात आला आहे. शेतीसाठीची उपकरणं स्वस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांवरचा खर्चाचा भार कमी होईल, तसंच यांत्रिक शेतीला चालना मिळेल असं चौहान यांनी सांगितलं. या सुधारणेचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याबाबत नवी दिल्ली इथं चौहान यांनी एक बैठक घेतली. या बैठकीनंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
रियल टाइम में सीधे 22 सितंबर से किसानों को घटी हुई जीएसटी दरों का लाभ मिले और ये लाभ छोटा मोटा नहीं, बहुत बड़ा है। जैसे ट्रैक्टर की बात अगर हम करें तो 35 HP का जो ट्रैक्टर है उस पर 41,000 रुपया कम होंगे, 41,000। तो ऐसे ट्रैक्टर छोटे से लेकर बड़े पर ही ये लाभ 23,000 रुपये से लेकर 63,000 रुपये तक है।
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेने नुकतीच जीएसटी कररचनेत सुधारणा केली. हे नवीन दर येत्या 22 तारखेपासून लागू होणार आहेत. विविध क्षेत्रांप्रमाणे ऑटोमोबाईल क्षेत्रातही करांच्या दरात कपात करण्यात आली आहे. सर्वसामान्यांना वाहतुकीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या दुचाकी आणि लहान चारचाकी गाड्यांवरचा जीएसटी आता 28 टक्क्यांवरून 18% करण्यात आला आहे. याचा फायदा निम्न मध्यमवर्गीय कुटुंब, तरुण व्यावसायिक आणि गीग कामगारांना होणार आहे. छोट्या चारचाकींवरच्या जीएसटीमध्येही कपात करण्यात आल्याने मध्यमवर्गीयांसाठी गाड्या आता अधिक परवडणाऱ्या दरात मिळणार आहेत. सेवा आणि सुशासनाच्या मार्गावरून चालताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी प्रयत्नशील आहे. देशातल्या आदिवासी समुदायांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारने उपक्रम राबवून त्यांचं जीवनमान उंचावलं आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
भारत हा जगातला सर्वात वैविध्यपूर्ण देश आहे. यात 10 कोटी 45 लाखांपेक्षा जास्त आदिवासींचा समावेश आहे. या आदिवासी समुदायांच्या जीवनमानात चांगले बदल घडवून आणण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या दशकभरात विविध योजना राबवल्या आहेत. आदिवासी व्यवहार मंत्रालयासाठीचा निधी तिप्पट करून तो 13,000 कोटी रुपयांपर्यंत वाढवला आहे. अनुसूचित जमातीसाठीचा विकास कृती निधीही 5 पटीनं वाढवण्यात आला आहे. प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय अभियानामुळे 11 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 75 आदिवासी समुदायांचं जीवन बदलत असून त्याचा फायदा 47 लाखांहून अधिक आदिवासींना होत आहे. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानात 17 मंत्रालयांनी राबवलेल्या 25 उपक्रमांचा समावेश आहे. या योजनेचा उद्देश 63,000हून अधिक गावांमधल्या पायाभूत सुविधांची कमतरता भरून काढणं, आरोग्य आणि शिक्षण सुविधांची उपलब्धता सुधारणं आणि सुमारे 5 कोटी आदिवासींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं हा आहे.
राज्यातल्या 109 शिक्षकांना गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. शिक्षक दिनानिमित्त अध्यापनात विशेष कामगिरी करणाऱ्या शिक्षकांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. यंदा 38 प्राथमिक शिक्षक, 39 माध्यमिक शिक्षक, आदिवासी विभागातून 19 प्राथमिक शिक्षक, सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कारासाठी 8 शिक्षिकांची निवड झाली आहे. कला आणि क्रीडा विषयांसाठी 2 आणि स्काउट गाईडसाठी 2 शिक्षकांना तर दिव्यांग शिक्षक विभागात 1 पुरस्कार मिळणार आहे. येत्या 22 सप्टेंबर रोजी MUMBAI मध्ये या राज्य शिक्षक पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. लहान मुलं, किशोरवयीन मुली आणि गरोदर मातांचं पोषण सुधारण्यासाठी सरकारने मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 हे दोन उपक्रम हाती घेतले आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांचा लेख सामायिक करत मोदी म्हणाले की या योजनांच्या माध्यमातून देशभर विस्तारलेल्या अंगणवाडी केंद्रांच्या जाळ्याद्वारे लाखो लाभार्थ्यांना मदत मिळत असून या योजना देशातल्या लाखो मुलांचं भविष्य घडवत आहेत, असं मोदी आपल्या संदेशात म्हणाले आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हैदराबाद गॅझेटियरबाबतच्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता वाढत असल्याचा आरोप CONGRESS विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. ते आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलत होते. या प्रश्नावर सरकारने बैठक बोलवावी, ओबीसी आरक्षणाला धक्का लागला आहे याचे पुरावे आम्ही देऊ, असं त्यांनी सांगितलं. ओबीसी उपसमितीचे सदस्य असलेले ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे बाहेर एक भूमिका मांडत आहेत, तीच भूमिका त्यांनी बैठकीत मांडावी, असंही वडेट्टीवार यावेळी म्हणाले. लेखा परीक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि त्यासाठी लागणारा वेळ वाचवण्यासाठी सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापनात डिजिटायझेशन करण्याची गरज भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक संजय मूर्ती यांनी आज व्यक्त केली. ते आज नवी दिल्ली इथं आयोजित राज्य वित्त सचिवांच्या दुसऱ्या वार्षिक परिषदेला संबोधित करत होते. डिजिटल प्लॅटफॉर्म आणि रिमोट ऑडिट यांचा वापर, राज्य सरकारच्या मालकी उद्योगांचं तसंच स्वायत्त संस्थांचं लेखापरीक्षण अशा विविध विषयांवर त्यांनी आज मार्गदर्शन केलं. यावेळी कॅगने 2022-23 या आर्थिक वर्षासाठीच्या राज्यांसाठीच्या वित्तविषयक अहवालाचं प्रकाशन केलं. भारताची कुस्तीपटू अंतिम पंघल हिनं जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत कांस्यपदक पटकावून भारताचं पदकांचं खातं उघडलं. महिलांच्या 53 किलो वजनी गटात तिनं स्वीडनच्या प्रतिस्पर्ध्याचा 9-1 असा पराभव केला. या स्पर्धेतलं तिचं हे दुसरं पदक आहे. ही कामगिरी करणारी ती दुसरी भारतीय महिला कुस्तीपटू आहे.
चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या PV Sindhu हिला दक्षिण कोरियाच्या अन से यंग हिच्याकडून पराभव पत्करावा लागला. अन से यंगकडून 14-21, 13-21 असा सरळ गेममध्ये पराभव झाल्यामुळे सिंधू या स्पर्धेतून बाहेर पडली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना KYC प्रक्रिया सुलभपणे पूर्ण करण्यासाठी eKYC सुविधा देण्यात आली आहे. या योजनेतून लाभ मिळालेल्या महिलांनी 2 महिन्याच्या आत KYC प्रक्रिया पूर्ण करावी, असं आवाहन राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे. ladkibahin.maharashtra.gov.in या पोर्टलवर eKYC सुविधा दिली आहे. योजनेतली पारदर्शकता कायम राहावी आणि पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळावा यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करावी, असं तटकरे यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सवासाठी आरोग्य विभाग सज्ज झाला असून भाविकांच्या सोयीसाठी अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. तुळजापूरकडे येणाऱ्या प्रत्येक मार्गावर 22 आरोग्य पथकं कार्यान्वित करण्यात आली असून तुळजापूर शहरात 13 प्रथमोपचार केंद्र सुरू करण्यात आली आहेत. यात्रा मार्गावर आणि शहरात प्रत्येकी 10 साथरोग प्रतिबंधात्मक पथकं असतील. याद्वारे मार्गावरच्या आणि शहरातल्या सर्व पाणी स्रोतांची तसंच हॉटेल, ढाबे, लॉज आदी ठिकाणची पाणी तपासणी आणि शुद्धीकरण करण्यात येणार आहे. याशिवाय रुग्णवाहिका, ICU centre, आरोग्यदूत आदी सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याचं आरोग्य विभागानं कळवलं आहे. MUMBAI उच्च न्यायालयाला आज पुन्हा एकदा बॉम्बस्फोटाची धमकी देणारा ईमेल आला. पोलिसांनी संपूर्ण परिसरात कसून शोध घेतला, मात्र काहीही संशयास्पद आढळून आलं नाही. काही दिवसांपूर्वी अशीच धमकी मिळाली होती, मात्र तेव्हाही कोणतीही संशयास्पद वस्तू सापडली नाही. कौशल्य विकास विभागानं MUMBAI त आयोजित केलेल्या क्षमता विकास आणि जनजागृती कार्यशाळेचं केंद्रीय कौशल्य विकास आणि नवउद्योजकता मंत्री जयंत चौधरी यांनी आज दूरस्थ पद्धतीने उद्घाटन केलं. या कार्यक्रमाला राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा उपस्थित होते. कौशल्य विकास ही देशाच्या प्रगतीची किल्ली आहे, असं मत लोढा यांनी यावेळी व्यक्त केलं. कौशल्य विकासासाठी तयार करण्यात आलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारमध्ये सुसंवाद आणि समन्वय असणं ही काळाची गरज आहे, असंही ते म्हणाले. या कार्यशाळेत 6 राज्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. राज्याच्या बहुतांश भागात पाऊस ओसरला असला तरी काही भागात मात्र अजून पावसाचा जोर कायम आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यात काल रात्री ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामुळे डोंगरगाव पूल इथं कयाधू नदीला पुन्हा पूर येऊन पाणी पिकांमध्ये घुसल्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातही अद्याप पाऊस सक्रिय असून आज सकाळी संपलेल्या 24 तासात चिपळूणमध्ये सर्वाधिक 67 मिलीमीटर पाऊस पडला. नाशिक शहरात काल दुपारपासून जोरदार पाऊस पडत असून आज सकाळी 8:30 वाजता संपलेल्या 12 तासात 41.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. माजलगाव धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे धरणातून सध्या 5919 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगाने पाणी सिंदफणा नदीपात्रात सोडण्यात येत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेती उपकरणांशी संबंधित वस्तू आणि सेवा करामधला सुधारणांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या 109 शिक्षकांना गुणगौरव पुरस्कार. हैदराबाद गॅझेटियरबाबतच्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता वाढत असून युती सरकारमधल्या मंत्र्यांनी एकवाक्यता ठेवावी अशी CONGRESSची मागणी. केंद्र सरकार पुरस्कृत सर्व योजनांचं लेखापरीक्षण येत्या 1 नोव्हेंबरपासून एकाच यंत्रणेमार्फत होणार. जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत अंतिम पंघलला कांस्यपदक आणि चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu पराभूत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
मध्यम लहर.